लग्नाची बेडी या मालिकेच्या 27 डिसेंबरच्या भागामध्ये सिंधू सांगत असते, तुम्ही मंगेशला का इथे बोलवलं? यावरती आता मात्र ऋतुजा म्हणते, तू आम्हाला खऱ्या प्रश्नांची उत्तरं देत नाहीयेस ना, म्हणून याच्याकडून खऱ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्यासाठी आम्ही मंगेशला इकडे बोलवलंय. यावरती सिंधू म्हणते, कोणत्या प्रश्नांची तुम्हाला उत्तरं हवी आहेत? ऋतुजा म्हणते, सावीचे बाबा कोण आहेत? यावरती चिडलेली सिंधू म्हणते, एक लक्षात घ्या, हा माझा पर्सनल मॅटर आहे, याच्यामध्ये घुसण्याचा प्रयत्न केलात ना तर माझ्यासारखी वाईट मीच, असं म्हणत सिंधू आता रेश्मा आणि ऋतुजा या दोघींनाही दम देते आणि बाहेर येते. बाहेर आल्यावरती इकडे आता मंगेश म्हणतो, काय झालं, तू इतकी का बरं चिडलेली आहेस? यावरती सिंधू म्हणते, यांना काय गरज आहे माझ्या पर्सनल मॅटरमध्ये शिरण्याची? यावरती मंगेश म्हणतो, ह्या आतल्या प्रकारामुळे तू इतकी चिडलेस की तू बाहेरूनच काही चिडून आलेस? यावरती सिंधू म्हणते, हो, मी ना बाहेरून येताना असा प्रकार घडलाय ना की मी हादरले मुळापासून. मंगेश म्हणतो, काय झालं? यावरती सिंधू म्हणते, मला ना राघव विचारत होते सारखे सारखे खोदून की सावीचे बाबा कोण आहेत. मला ना खूप भीती वाटते, जर का त्यांना समजलं की ते सावीचे बाबा आहेत तर सावीवरती त्यांचं ऑलरेडी खूप प्रेम आहे, सावीला पण बाबांचं खूप प्रेम आहे, मग माझ्यापासून माझ्या सावीला हिरावून घेतलं तर? नाही मंगेश, आत्तापर्यंत मी खूप मोठ्या संकटांचा सामना केला, पण आत्ता माझ्या सावीला जर माझ्यापासून कुणी हिरावून घेत असेल तर ते मी सहन करू शकत नाही मंगेश, असं म्हणत आता इकडे सिंधूने मंगेशला घडलेला सगळा प्रकार सांगितलेला असतो. मंगेश म्हणतो, काळजी करू नकोस, तू सगळं ठीक होईल. त्याच्यावरती सिंधू म्हणते, नाही रे, अरे त्या दिवशी अवॉर्ड घ्यायला गेलो ना तेव्हासुद्धा हिने सावीने त्यांना बाबा म्हणून केण्याची गळ घातली. तुला माहिती आहे का, या सगळ्या प्रकारामुळे जर का परिस्थिती चिघळत गेली तर खूप मोठा गोंधळ होईल आणि सावीच्या शिवाय मी नाही जगू शकत, असं म्हणत सिंधू आपल्या मनातील खंत मंगेशला सांगते. मंगेश तिला समजावतो आणि असं काही होणार नाही, तू नको चिंता करूस. इकडे रुक्मिणी सांगत असते, 7 दिवस झालेले आहेत, आज रिपोर्ट येतील. आज रिपोर्ट आल्यावरती आता राघवच्या समोर ते रिपोर्ट आले की आपल्याला सगळं सत्य समजेल की नक्की काय आहे आणि राघव सिंधूला हाताला धरून फरफटत बाहेर काढेल. ऋतुजा म्हणते, लवकरात लवकर एकदाचे रिपोर्ट येऊ दे, मग बघा आपल्याला मजा येईल बघायला. तितक्यात तिथे विनू येतो. विनूचा चेहरा उदास असतो. रुक्मिणी म्हणते, काय झालं विनू, का बरं तुझा चेहरा असा पडलेला आहे, माझा बाळ का उदास? तितक्यात राघव येतो आणि म्हणतो, विनू काय झालं? यावरती विनू म्हणतो, उद्या माझी रेस आहे, माझी रेस आहे आणि आज मम्मा कुठे गेले? यावरती राघव म्हणतो, तुला सांगितलं ना तिची मम्मा आजारी आहे म्हणून ती तिकडे गेले, पण तुझ्या रेसपर्यंत ती येण्याचा प्रयत्न करेल, तू काळजी करू नकोस. विनू म्हणतो, मग बाबा माझ्यासोबत प्रॅक्टिसला तुम्ही येताय का? यावरती राघवला कामासाठी बाहेर जायचं असतं. मग सिंधू येते आणि त्याला समजावते, हे बघ बाबांना काल कसे आपले चोर पकडले इकडे आणि आपला जीव वाचवला, त्याप्रमाणे बाकीच्या लोकांना पण जीव वाचवण्यासाठी बाबांना तिकडे जावं लागतं की नाही, त्यामुळे तू हट्ट करू नको, मी तुझ्या घरी आल्यावरती प्रॅक्टिस करून घेईन, असं म्हणत ती आता विनूला समजावते आणि विनू पटकन समजतो. पण इकडे आता रुक्मिणीचा चेहरा मात्र पडलेला असतो. त्याच वेळेला रुक्मिणीने बऱ्याचशा पाहुण्यांना सुद्धा घरी बोलवलं असतं, हे घरात कुणाला माहितीच नसतं.
इकडे राघव सांगत असतो, चल विनू आपण जाऊया का, असं म्हणत तो आता विनूला घेऊन बाहेर पडतो. तितक्यात रुक्मिणी सांगत असते, हे बघ मी न विनायकची उद्या रेस आहे, त्यासाठी घरामध्ये एक पूजा ठेवलेली आहे, म्हणजे गुरुजींनी पूजा ऑनलाईनच पाठवलेली आहे, तर आम्ही घरच्या घरी ती पूजा करून घेणार आहोत, तू ये पाया पडायला. यावरती राघव म्हणतो, हो माझं काम उरकतो आणि पाया पडायला मी येतो. इकडे रुक्मिणी पूजेची तयारी करत असते आणि सगळी पूजा मांडलेली असते. गुरुजींनी ऑनलाईन पाठवलेल्या पूजेचं रुक्मिणी आता इकडे फक्त मांडणी वगैरे करून पूजा करायला घेते आणि सगळ्यांना पूजेसाठी बोलवते. कलश मांडला जातो, घरामध्ये सगळी पूजा होते. रुक्मिणी प्रार्थना करते की इतर मुलांप्रमाणे आमचा विनूसुद्धा या रेसमध्ये उतरतोय, तर इतर मुलांप्रमाणेच त्याला पळण्याची शक्ती दे, त्याचा कॉन्फिडन्स कुठेही कमी होऊ नको देऊ, म्हणून ती आता प्रार्थना करते आणि विनूच्या, फक्त विनूच्या या रेससाठी ही पूजा ठेवलेली असते. त्यानंतर आता रुक्मिणी प्रार्थना करते, सगळेजण नमस्कार करतात. तेवढ्यात आता रुक्मिणीने बाजूच्या मुद्दाम बायकांना बोलवलेलं असतं, जेणेकरून सगळ्यांच्या समोर सिंधूच्या समोर म्हणजे सिंधूला सगळ्यांच्या समोर मान खाली घालायला लावावी. सावी कुणाची मुलगी आहे हे तिला एकांतामध्ये सांगायचं नसतं राघवला, हे तिला चार बायका बोलवून सांगायचं असतं. त्या बायका आलेल्या असतात. मग ती ऋतुजा आणि रेश्मा या दोघींना चहा पाण्याचं बघायला सांगते. दोघीजणी जरा चिडतच चहा पाण्याचं बघण्यासाठी जातात. तितक्यात तिथे सिंधू येते. तोपर्यंत इकडे आता सिंधूची ओळख करून देत असताना रुक्मिणी म्हणते, या डॉक्टर या, बसा इथे. आणि ती सांगते, या आहेत ना, या आमच्या विनूच्या डॉक्टर, विनूला या ट्रीटमेंट करतायत आणि यांच्या ट्रीटमेंटने विनूला इतका फरक पडलाय म्हणून सांगू ना, म्हणजे आमचा विनू लवकरात लवकर बराच व्हायला चाललाय, यांचे जितके आभार मानावे ना तितके आभार मानायला कमीच आहेत, असं म्हणत आता इकडे रुक्मिणी चक्क सिंधूचं कौतुक करते. सिंधू विचार करते, आज नक्की झालंय तरी काय यांना, म्हणजे नेहमी माझा सतत घालून पाडून अपमान करणाऱ्या आज मात्र माझं कौतुक करतायत. इकडे आता लगेचच राजश्रीला पण थोडंसं वेगळं वाटतं की नेहमी अपमान करणाऱ्या या आज सिंधूचं कौतुक करतायत, नक्की झालंय तरी काय, यांच्या मनात काही डाव तर नाहीये ना. सिंधू विचार करते, मुद्दाम या बायकांना बोलवून माझ्यासमोर गोड गोड बोलतायत, बायकांसमोर आव आणतायत की मी किती चांगली आहे ते, पण सिंधूला सत्य परिस्थिती अजूनही माहितीच नसते. इकडे रुक्मिणी आलेल्या बायकांची म्हणजे पाहुण्यांची ओळख करून देते, ही माझी सून राजश्री असं म्हणत एक एक ओळख करून देत असताना राजश्री म्हणते, मी चहा पाण्याचं बघते. रुक्मिणी म्हणते, नको नको, मी ऑलरेडी रेश्मा आणि ऋतुजा या दोघींना पाठवले, तू बस इथे गप्पा मारत. दोघे जणी किचनमध्ये येतात आणि चिडलेले असतात, का हे काकूंनी इतकं आपल्याला कामाला लावलंय आणि सिंधूच्या बाबतीत त्यांचा प्लॅन चाललाय, तर सिंधूचं इकडे कौतुक करत काय बसलेत, त्या बायकांच्या समोर सिंधूचं कौतुक करण्याचं काम काय. यावरती राजश्री म्हणते, अगं ज्या वेळेला एखाद्या प्राण्याचा आपल्याला हे करायचं असतं ना तेव्हा त्याला कसं खाऊ पिऊ घालतात तेच वहिनी साहेब करतायत, तू काळजी करू नकोस.
सिंधू म्हणते मी चहा आणायला जाते. तितक्यात आता सिंधू पाणी आणण्यासाठी आत येते आणि या दोघींचं बोलणं ऐकते. या दोघी बोलत असतात की आता एकदाचे DNA report आले ना की राघव भाऊजींना खरं सगळं समजेल की मंगेशचीच सावी मुलगी आहे ते. सिंधू हे वाक्य ऐकते आणि सिंधू हादरते. म्हणजे या दोघींनी आपल्या रूममध्ये आल्या होत्या ते सावीचे केसाचे सॅम्पल DNA टेस्टसाठी द्यायला. हा सिंधूला उलगडा होतो आणि सिंधू हादरते. ज्यावेळेला दोघी आल्या त्या दोघींचे हावभावावरून त्या दोघीजणी काहीतरी लपवत आहेत हे सिंधूच्या लक्षात आलेलं असतं, पण इतकं मोठं सत्य लपवत आहेत हे मात्र सिंधूच्या गावात पण नसतं. त्यावेळेला सिंधू आता विचार करते आणि मंगेशला बोलवणं पण या सगळ्याची एक चालच होती. मंगेशला सुद्धा या सगळ्यासाठी बोलवण्यात आलं होतं, म्हणजे मंगेशचं पण DNA sample घेण्यात आलं असेल. सिंधू विचार करते जर का राघवना हे सत्य समजलं की सावी त्यांची मुलगी आहे तर काही खरं नाही, मला या सगळ्यामध्ये काय करता येईल. पण आता सिंधूच्या हातात काहीच राहिलं नसतं, कारण ऑलरेडी कुरिअर बॉय रिपोर्ट घेऊन पोहोचलेला असतो, हे सिंधूला माहितीच नसतं. सिंधू बाहेर पडते त्यावेळेला एक कुरिअर बॉय येतो आणि रुक्मिणीच्या हातामध्ये रिपोर्ट देतो. रुक्मिणी ते रिपोर्ट घेते, सिंधू हे पाहते पण ते रिपोर्ट कसले आहेत एवढं लक्षात येत नाही. थोडा वेळ विचार केल्यानंतर तिला हे उलगडणार असतं. त्याच वेळेला रुक्मिणी आता तिच्या समोर उभी राहते मोठ्या टेचामध्ये हातात रिपोर्ट घेऊन. सिंधू विचार करते, अच्छा म्हणजे आत्ता हा कुरिअर आला होता, हे रिपोर्ट DNAचे असतील का, ज्याच्याबद्दल दोघीजणी आतमध्ये चर्चा करत होत्या रेश्मा आणि काकू. तितक्यात राघव येतो. राघव म्हणतो, काकू तू का मला घाईघाईत बोलावून घेतलंस? यावरती रुक्मिणी म्हणते, हे बघ, हे आधी पॉकेट बघ आणि त्याच्यानंतर काय ठरवायचं ते ठरव. असं म्हणत आता इकडे ते पॉकेट राघवच्या हातात दिलं जातं आणि त्याच वेळेला तिकडे सिंधू येते. सिंधू विचार करते, नाही नाही, राघवने काहीही करून हे पॉकेट वाचलं नाही पाहिजे, जेणेकरून आता उगाच गडबड नको. मग सिंधू म्हणते, एक मिनिट राघव थांबा. कुणालाच कळत नाही सिंधूने राघवला का थांबवलेलं असतं. राघव म्हणतो, काय झालं? यावरती सिंधू म्हणते, एक मिनिट. आणि सिंधू आता देवाच्या इथे जाते. देवाच्या इथे जाऊन तिथे असलेली विनूच्या पूजेसाठी ठेवलेली आरती घेते. विनूच्या पूजेसाठी असलेली आरती घेते आणि आता सिंधू राघवच्या इथे येते आणि म्हणते, आज घरामध्ये विनूसाठी पूजा झाली होती, म्हणजे देवाची आरती विझण्याच्या आधी तुम्ही आरती घेतलीत ना तर बरं होईल, म्हणून मी आरती घेऊन आले. यावरती राघव म्हणतो, हो हो तुमचं म्हणणं बरोबर आहे. असं म्हणत राघव आता ती आरती आपल्या एका हाताने घ्यायला जातो. सिंधू म्हणते, असं करू नका, आरती एका हाताने घेत नाही, दोन्ही हाताने घेतात. घरच्यांना कळत नाही की नक्की सिंधूचा प्रकार तरी काय चाललाय, आज राघवला आरती अँड ऑल हे सगळं असं देत आहे, पण कोणीच काही बोलत नाही. राघव सुद्धा आरती घेण्यासाठी तो लिफाफा खाली ठेवतो, आरती घेतो आणि इथेच सिंधूचा डाव सुरू होतो. सिंधू तिकडेच असलेल्या त्या लिफाफ्याच्या टेबलवरती ते आरतीचं ताट ठेवते आणि ठेवतच नाही तर कुणाच्याही नकळत तो लिफाफा त्या निरंजनावरती कसा येईल हे पाहते. निरंजनावरती लिफाफा आल्यावरती मग मात्र खूप मोठा गडबड होते. तो लिफाफा जळायला लागतो आणि सगळेजण गडबडतात. एकाएकी लिफाफ्याने पेट घेतल्यामुळे सगळ्यांना खूप मोठा धक्का बसतो आणि सिंधूने तिचं काम अचूक केलेलं असतं.
अखेर रुक्मिणीचा प्लॅन फ्लॉप होतो, कारण आता जो लिफाफा राघवला दाखवायचा असतो तोच सिंधूने जाळलेला असतो. ॲक्च्युली हे सिंधूसाठीच चुकीचं असतं. एकदा का राघवला समजलं असतं की सावी त्याची मुलगी आहे की पुढचा प्रश्न मिटणार होता. तोपर्यंत इकडे आता सगळ्या रिपोर्टरला बोलवून सिंधूने खूप मोठा तमाशा केलेला असतो आणि सांगते की या आमदार रुक्मिणी रत्नपारखी माझ्या परवानगीशिवाय माझी आणि माझ्या मुलीची DNA taste करायची यांनी जरूरत केलेली आहे. माझ्या मुलीच्या आणि माझ्या परवानगीशिवाय हे करण्याचा यांना काहीही अधिकार नाही आहे आणि ह्या एका प्रतिष्ठित पदावरती आहेत, या इथल्या आमदार आहेत. एका आमदाराकडून हे असं कृत्य किती ग्राह्य आहे, या कृत्याला तुम्ही किती मान्यता देता, असं म्हणत सिंधू पत्रकारांच्या रुक्मिणीचा पर्दाफाश करते. पत्रकार म्हणतात, मॅडम बोला, त्यांच्या मनाविरुद्ध तुम्ही त्यांची DNA taste केलीतच कशी? हा खूप मोठा अक्षम्य गुन्हा आहे, केलीत का तुम्ही हे? आता रुक्मिणीकडे काही पर्याय नसतो, टेस्ट तर केलेली असते आणि ती पण परवानगीशिवाय केलेली असते. सगळ्यांच्या समोर हे आल्यावरती सिंधूची माफी मागण्याशिवाय काहीच प्रकार नसतो. इकडे आता राघव म्हणतो, काकू तू खरंच असं केलंस? रुक्मिणी म्हणते, मी ना माफी मागते सिंधू, मला माफ कर, यापुढे माझ्याकडून अशी कोणतीही घाईघाई होणार नाही. यावरती सिंधू म्हणते, यापुढे माझ्या आणि माझ्या मुलीच्या वाट्याला जाल तर मात्र खबरदार, यापुढे माझ्या वाट्याला जाल ना तर सिंधू सावंत हे काय नाव आहे मी तुम्हाला दाखवून देईन, असं म्हणत ती रुक्मिणीला धमकी देते.